हे दिलदार मनाचा भारी नाव गाजे करंजे या गावाला. दिलदार मनाचा भारी नाव गाजे करंजे या गावाला. असा लाल्या बैलवाला तो आमचा जयेश छकडेवाला. असा लाल्या बैलवाला तो जयेश थली फेमस झाला.
नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि आज आपण आलेलो आहोत रिटघर फाटीला. बऱ्याच दिवसानंतर आपल्याला बैलगाडा शर्यतीचा ब्लॉग बघायला भेटणार आहे. आता शर्यतीसुद्धा म्हणजे पावसाळा सीझन होता, पावसाळा सीझन संपल्यानंतर आपल्याकडं मुंबई विभागामध्ये शर्यती चालू होतात, कारण पावसाळ्यात बंदच असतात. त्यानंतर आता इथे रिटघर फाटीला आजचं आयोजन आहे आणि तिथे आपण आलेलो आहोत. तर नक्कीच आज आपल्याला बैलगाडा शर्यतींवर ब्लॉग बघायला भेटणार आहे. आणि आज कुठले कुठले बैल येतात, कुठले कुठले कुठली कुठली शर्यत मोठी होते तीसुद्धा आपण नक्कीच बघू या व्हिडिओ माध्यमातून. आणि आज अचानक असा यायचा ठरला, कारण आज सुट्टी होती, तर काम पण कमी होता, वेल्डिंगचं काम सध्या आपल्याला कमी होता. त्याच्यामुळं आपले मित्र चांजातले ते चालले होते, तर त्याही फोन केला की आम्ही चाललो आहे, तू येतस काय? तर ते गेले पण होते, उरणपर्यंत पोचले होते. तर उरण नंतर मी बोललो येईन, तर मग आलो. तर चला त्यांच्या टेम्पोत आपण आलो आहे आणि त्यांचे बैल तुम्हाला दाखवते, कुठले कुठले बैल घेऊन आलेत. हा हा भुंगा महाराज टेम्पोत न उतरवले का पहिले फाटी दाखवायला घेऊन जायला लागते. हे बघा महाराज आहे इथे, त्याला फाटी दाखवून आणलाय भुंगा, त्याला सुद्धा आता फाटी दाखवून आणलाय. आल्या आल्या पहिले सुविधा बैलांना बांधण्याची. आणि यो प्लेअर तुम्हाला माहितीच असेल. हे बघ जोड आले, बिनजोडचे जोड आलेले आहे बघ, छकडा घेऊन पहिला फेरा काढलेला यांचा. आणि बघ टेम्पोशी उतरवलं उतरवलं धावरवलं त्यांना. तो बघ भाई बितडलाय. तर मंडळी तुम्ही बघू शकता इथून आपल्याला रेडगडची फाटी एकदम ब एकदम व्यवस्थित दिसत आहे. कारण मी इकडे बघा टेम्पोवर चढले झाला. हे बघा मंडळी, शर्यतीला यायचा बोललात ना तर पहिले मस्त उन्हाचा बंदोबस्त करायला लागते, त्यासाठी टोपी टावेल सगळा घेऊन या. उन्हान तापून जशी तुम्ही जर नवीन येत असते तर. आणि <laughs> आणि पाठी खांद्यावर बघत असतो. आता ते बैलांसाठी जरा चालवलंय खायला. आता काय आपण ते बैलांसोबत आलोय, ते बैलही आपल्याला इथं आणला आज अड्ड्यान. तर बैलांना जरासा चारा घेऊन चाललोय, त्याला वाडा बोलतात, समजून घ्या. आणि बराच आणलाय तसा. ह्यो बघ एवढा बैलांची सोय केलंय फुल निर्मित भाईनी.
अरे कहना क्या चाहते हो?
निर्मित भाई हे बघ, खोट बोलायचं नाही, नाद करते काय.
यही नहीं, अभी और सुनिए।
उन्हापासून रक्षण करण्यासाठी हे सगळं करायला लागते, तुम्हाला बोललो ना, असं असतंय. हो, भरपूर ऊन असते अड्ड्यान. आणि मी आता चाललोय टेम्पोवर आणि इथून तुम्ही सगळं बघू शकता कसा शर्यतीचा मार्केट आहे. हे बघा सगळीकडे बघशील तेवढ्या सगळं बैल आणि गाड्या. यो हा हा पाठीमाग बघता तो क्रिकेटचा ग्राउंड आहे. आणि या साईडला पण तुम्ही बघू शकता बैल गाड्या टेम्पो भरपूर आलेले आहेत. जेवढं जेवढं लांब लांब बघशील तेवढ्या साईडला बैल आहेत. आता तुम्हाला पट दाखवता इथून बघा, हे बघा असं टेम्पोत बैल येतात. अजून बघा किती, आणि बैल बघा किती आलेले आहेत. गाड्या बघा, बैल बघा, भरपूर जत्रा भरल्यासारखी ही बैलगाडीवाल्यांची जत्रा असते. जिथं अड्डा तिथं बैलगाडीची जत्रा अशी असते. हे बघा या कोपऱ्यात जाईल तेव्हापर्यंत पण तिकडं सुद्धा बैल आहेत. आणि हा बघा समोर इथं ही समोर जे दिसतंय हा पट्ट्या आहेत, ते दोन पट्ट्यामध्ये दोन गाड्या धावत येतील. त्याच्यामधून पहिला येईल तो विजयी. इथून आपल्याला बघायला भेटेल अंदाजे. हा बघा शर्यत बघायचं, शर्यतीचा फंडा असा असतंय. हे बघ आपली माणसं आहेत बघ, टिंग्याव बघ, टिंग्याव हो बघ. हे गेली काय खाली चाललो काय, जमली ना आता आपल्या टिंग्यावची पण शर्यत जमली. तो कुठला बैल घेऊन आलाय, तो भेंडकलचा काशा बैल घेऊन आलाय. आपण बघू ती पण व्हिडिओ. आणि तुम्हाला सांगते शर्यत जमवायचा कसा फंडा असतंय. आपले बैल असतात ते बघायला येतात काही मंडळी, आणि मग ते बैल जर कुठली साईड आहे ते ठरवतात की उजवी आहे का डावी आहे, ती साईड विचारतात. आणि मग नंतर त्यांचं बैल बघायला ही बैलवाले दुसरे आपले बैलवाले जर आपले बैल बघायला ते आले असतील तर आपण त्यांच्या बैल बघायला जायचं. जर जमत असेल तर ती शर्यत करायची आणि किती पैसे आहेत ते ठरवायची, आणि मग ती शर्यत जमलेली असते आणि मग ती जाऊन आपण तिकडे खेळायची असते शर्यत. तर असा फंडा असते शर्यतीचा. मी आता आलेलो फाटीमध्ये आणि ज्यांच्या शर्यती
अच्छा.
येथील आमचे खजिनदार विशाल शेठ खानावकर नावडे, तसे आमचे विद्यमान कार्याध्यक्ष विजय शेठ खानावकर कलंबोली पनवेल, ही सगळी वरिष्ठ कमिटी आली असेल तर आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
जमल्यात ते बैल खाली घेऊन चाललेत. हे बघा काही जण छकडीला झोपून घेऊन जातात, काही जण खुले बैल घेऊन जातात, असं असतं. हे बघा इथे आहेत विनिंग पॉईंट, म्हणजे तिथे आहे धागा धागा जो पहिला तोडेल तो विजयी.
पनवेल तालुका बैलगाडी संघ. विद्यमान अध्यक्ष सन्मान्य अतिशय पाटील चिंचपाडा पनवेल, आपलाही मनपूर्वक हार्दिक स्वागत.
आणि ज्याची साईड डावी, आता ही आपला इकडं डावी इकडं उजवी असं असते. ज्याची साईड डावी आहे तो त्याच साईडने जाईल, ज्याची साईड उजवी आहे तो या साईडने जाईल. अजूनपर्यंत शर्यती कमीच जमल्यात, बैल भरपूर आल्यात. पण जशा जशा संध्याकाळ होईल तशा जशा जास्त शर्यती जमायला सुरुवात होईल, तशा तशा गाड्या जास्त सुटायला सुरुवात होईल. आता सध्या बघूया आपण, एक दोन गाड्या तर खाली गेल्यात, त्या आपण दाखवण्याचा प्रयत्न करू.
निजा हनुमान प्रसन्न जुई कामोठे यांचा नखऱ्या पाला आजच्या मैदानात बिंजोरच्या
बघा welcome. ही सुद्धा जोडी चाललेली आहे खाली शर्यतीसाठी.
चला बैलगाडा मालक गाड्या झोपा आणि पायथ्यावर चला.
फेऱ्यासाठी गाडी सुटलेली आहे, फक्त रेसलसाठी ही गाडी सुटलेली आहे. बघा शंभू शंभू ओरडतात, सॉलिड पळतात.
इथला पिकअप बघा, या समोरचा पिकअप जरा बाजूला घ्या. बैलगाडा मालक ऐकाव, लक्ष द्या, फेरा येतो. आणि खुश आणि जरा प्रसन्न होतो, जरा गावठी प्रसन्न आहे. कैलासवासी भगवान सांगायचं चलचा अजय पन्नास रोजी पाच पाच एकवीस हजार बरोबर रक्कम स्वतःच बाहेर बघितली.
डावी साईड पंढरशेठ फडके यांची आठवण, बादल दादा सरकार. हे शर्यत आहे का बाद फेरा? फक्त फक्त फेऱ्यासाठी आणलाय. बघू शकता बादल आपल्या समोर आहे. आपण बघा अजूनपर्यंत फिटनेस बघा त्याची कशी आहे. शेर बुढा हो गया लेकिन शिकार करना नहीं भुलाया, असा पंढरशेठ फडके यांचा बादल. अ, कुठला बैल आहे? पाखऱ्या नाईन वन नाईन वन. बघा आणि या साईडला आहे बघा, गुलाल टाकला म्हणजे ही जोडी विजयी करून आलेली. दादा कुठली जोडी आहे?
ओवला
पावल्याची. काय नाव काय बैलांचा?
वादल पुष्पा.
वादल आणि पुष्पा. हे बघा वादल आणि पुष्पा आजचा गुलाल घेतलेला आहे त्यांनी. कितवा गुलाल आहे या? आठवत नाही, म्हणजे बरेच गुलाल घेतले असतील. <laughs> कितवा गुलाल आहे ते आठवत नाही, विचार कर. शर्यत जमली की बैलांना पाणी दिला जातो. पहिला पाणी केला जातं शर्यतीच्या भाषेत. बैल बघा कसं गरम करतात, चाबकाच्या आवाजावर त्यांना गरम केलं जात आहे, कारण ते जास्त स्पीडने पळावे त्याच्यासाठी. आता हे बघा, हे बघा किती जण आहेत ते बैलाला धरायला. बघा एवढा गरम बैल झालाय तो. आणि ही बघा भुंगा सध्या चाललेला आहे.
इकडून समोरून जाऊया आपण बरोबर धाग्याच्या समोर. आणि इथं सुद्धा बघा मध्ये उभे असतात, पण जेव्हा गाडी येते तेव्हा साईडला पळायला लागते. तसेच थांबलेत सगळे आणि गाडी सुटलेली आहे खालून.
आणि आता आल्या शर्यतीचे एकवीस धन्यवाद.
<laughs> असा पळायला लागते भाई.
पाठीमधून येऊ नका आपण अजिबात. लक्ष द्या समोर. शिवच निर्वाज वर्चस्व आता आलेला शर्यतीमध्ये. उजवे साईड धन्यवाद.
हे बघा मंडळी, गाडी चाललेली आहे खाली. बघा मोठी शर्यत आणि दोघं कसं ठासून पळतात. कुठली साईड होणार, कुठली साईड होणार, कुठली साईड होणार. आणि उजवी साईड विजयी.
उजवी साईड विजय धन्यवाद.
आणि बघा विजयाचा गुलाल अंगावर पडलेला आहे. हा बघा जॉकीचा सुद्धा गुलाल अंगावर पडला. घेतली घेतली, चला गुलाल घेतलेला आहे. चला कडक, चला कॉंग्रॅच्युलेशन, कडक, thank you thank you.
हो घे ना बिंदास. तुला पण लाईक करा आमच्या चॅनलला.
गुलाल गुलाल कपालाला लागलेला आहे. चला महाकाल बैल तुमचा होता काय? यांचा आहे काय?
महाकाल बैलाचे मालक यांची मुलाखत घ्या.
चला तुम्हाला सुद्धा कॉंग्रॅच्युलेशन.
नव्वद शर्यत
नव्वद शर्यती विन झालेला आहे महाकाल आजपर्यंत त्याच्या कारकिर्दीतले. आणि भुंगा आता ताजा ताजा उबल उभरता सितार आहे. आणि यांनी माझ्या पण गुलाल लावलाय बघ. चला आता पब्लिक बघा, सगळीकडे भरपूर पब्लिक जमलेलं आहे बघा. खाली सुद्धा भरपूर गाड्या गेल्यात आणि पब्लिक सुद्धा भरपूर जमलंय. साईडला पण तुम्ही बघू शकता इकडं, हे बघा दोन्ही साईडला कचकचून पब्लिक भरले. एक साईडला गावठी आहे आणि एक साईडला म्हैसूर आहेत बघा. म्हैसुरी खिल्लार जोडी असून एका गावठी बैलाने बघा बहुतेक अंतराने विजयी पटकावलेला आहे बघा. म्हणजे गावठी रगत तो गावठी रगत असतो. पब्लिक बघा, बैलाची चाहते बघा. आणि इकडून आलेला आहे पंढरी शेठचा बादल.
बोलतोय बघ, बंद घेऊन काय भाऊ तू. समोर सुंदर असा फेरा आहे.
बिल बितरलेला आहे बघा. हो बघा, हे बाबा बाबा सगळे पलतान. मोठी जोडी आहे.
आणि मनीषी सिद्धी सुरेश शेठ पडेल विंदने उडान. लक्ष द्या, समोर झाले ते बाईक सुंदर लढत झाली काटाकी. बाकीच्यांनी जावं तिकडे पुढे.
हे गावठी भाऊ वासर नक्की काही रेट नक्की काही निघली उजवी निघली.
सुंदर अशी लढत, लढत आहे काटाकीर. गावठीनं बाजी मारली की काय, आणि अखेर मारली आता आलेला शर्यतीमध्ये.
उजवी कडक. पुन्हा एकदा दुसरा गुलाल. हा बघा गुलाल भेटलेला आहे. ड्रायव्हर चल तुला कॉंग्रॅच्युलेशन. हे बघा मंडळी, चांजे ग्रुपचा महाराज आणि बेलवली ग्रुपचा काजल्या, दोन्ही बैलांनी आज गुलाल घेतलेला आहे. आणि काजल्याचा बघा शरीर बारीक आहे पण त्याचा स्पीड तेवढाच भारी आहे. आणि या साईडला महाराज. कितवा गुलाल आहे काजल्याचा? या वर्षीचा पंधरावा. या वर्षीचा पंधरावा,
तो नादच करून सोडतोय.
बरोबर,
एक बेलवलीचा एक्सप्रेस बादशाह काजले.
एक नंबर.
आग लगा दी, आग लगा दी, आग लगा दी, आग लगा।
आणि या साईडला आहे महाराज. धमाका केलेला आहे महाराजने. आज चांजे ग्रुपला दोन दोन गुलाल भेटलेला आहेत. हे बघा बारके कसले चाहते सगळे, नाद एकच बैलगाडा शर्यत.
पैसा ही पैसा होगा.
का चांजे ग्रुपचे दोन्ही बादशे आज विजयी झालेले आहेत. एक साईडला आहे महाराज आणि एक साईडला आहे भुंगाडॉन. हा बघा आज दोन्ही गुलालात रंगलेले आहेत आणि त्याच्यासोबत आलेली सगळी मंडळी सुद्धा खुश आहेत. खुश ना?
एक नंबर.
काय वाटतंय मग?
खूप आनंद झालाय.
खूप आनंद ना? आणि इकडं बघू शकता तुम्ही तिन्ही बैल गुलालात आज आणि ज्यांनी गुलाल मिळवले ते बैल आपल्या समोर आहेत. आपला एक महाकाल पालीचा जो ओव्हरटेक किंग म्हणून समजला जातो आणि त्याच्यासोबत
जय बापदेव ग्रुपच्या नावानं कलदा जय बापदेव ग्रुप प्रसन्न रोमन रोहित पाटील
जय हा यांच्या नावाने महाकाल पलत असतो आणि हे सुद्धा त्यांचे मालक आहेत.
मालक.
उरण तालुक्यातील चांजे ग्रुपचा गुलाल झालेला आहे. तर जाम भारी वाटतंय, आपल्या साईडला गुलाल भेटलाय.
भरपूर मजा. आणि सगळे आपलीच मंडळी, आपण सोबत असतो नेहमी. बऱ्याच दिवसानंतर आपण आलो आणि
हे सगळे माझे कार्यकर्ते आणि माझे खंबीर साथ देणारी पोरं आहे ती.
हा त्यांची साथ असते निर्मित नेहमी बैलांच्या सोबत असते पवन.
निर्मित, पवन,
आणि यो तर काही बोलत नका, यो कामा टाकून वाटोला करेल पण बैलांच्या पाठशी येईल.
हर्ष, ओमकार, दुर्वेश, बाबू, हे सर्व आमचे.
<laughs> आणि सगळ्यांची साथ असेल तर नक्कीच गुलाल आपल्या नेहमी भेटतच असते. शंभर टक्के. चला कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यांना, अभिनंदन. हे बघा बैलगाडावाल्यांची जत्रा कशी भरलंय बघा जत्रा. आता बैल बाजारात जेवढे बैल नसतील तेवढ्या आज इथं बैलगाडा शर्यतीसाठी बैल आलेले आहेत. बघा गर्दी बघा, भरपूर गर्दी बघा.
हा विशाल शेठ खानावकर जरा टोकन पाठवा. आलं बघ विशाल.
तुला बघा किती उडतंय. आता इथे गाड्या येतील समोर. हा बघा,
हनुमान प्रसन्न कानिफनाथ प्रसन्न देवांशी हरेश पाटील सागर बंधुजनाथ बोरवल्ले आणि कालबाई वाजनचे प्रसन्न अशोक दत्त दत्तू काळकर सरपंच शिराळे बावीस धन्यवाद.
हा बघा, हा बघा, हा बघा, पब्लिक साईडला झालेली आहे. आता समजेल झेंडा उंच होईल आणि आपल्याला समजेल कोणती गाडी डावी साईड जिंकलेली आहे. एकात ना गेल्यात दोन्ही.
येईल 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 येईल. अरे देऊस का? अरे देऊस का? अरे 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 अरे
हे बाबा पाला कोणचा काय होईल माहित नाही. आया आया टेम्पो चढला बाई. डावी साईड. मंडळी जसं जसं संध्याकाळ होत चाललंय तशी तशी शर्यती भरपूर वाढल्यात आणि मोठ्या मोठ्या शर्यती संध्याकाळच्या टायमिंगला खाली गेलेल्या असतात. तर आता चाललोय खाली जिथून सुट्टी करतात बैलांची तिथं बघायला. आता आपण होतो वरती, तिथून बघत होता धाग्याजवळ मध्ये होतो, म्हणजे कसं सुट्टी कसं बैल पुढे जातात आपल्याला दिसत होता, खालून येतात कसं जिंकतात झेंडा वेंडा. आता आपण चाललोय खाली जिथून सुट्टी करतात. सुट्टी करायचा काही जो थरारक सीन असते ना तो आपण खाली जाऊन बघूया. तिथं पण डेंजरस असते, जरा सावध राहायला लागते. म्हणून मगाच पण खाली गेलो नव्हतो, कारण ज्यांनी आपल्याला घेऊन आले तिथे त्यांच्या होत्या शर्यती, त्या दाखवायच्या होत्या, म्हणून त्यांच्यासोबत होतो. चला आता खाली जाऊन बघूया.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
या साईडला अजून शर्यती किती खेळायच्या बाकी आहेत, पाठीमागं अजून शेकडे आहेत बऱ्याच बाकी. आणि या साईडला मेन सुट्टीचा थरार आहे. हा बघा असा थरार असतो बाबा. बघा पब्लिक सगळी धावत असते. हा बघा गर्दी बघा, गाड्या बघा किती आहेत अजून. हा बघा गाड्या.
बाबा हो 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 गाडी ठाकली, ती गेली त्या साईडला, ती पण बाहेर गेली, ती उलटी पलटी उलटी पलटी झाली ती. हो हो आमचा टेम्पो चालला म्हणून आता आम्ही पण निघालो. चला.
हे दिलदार मनाचा भारी नाव गाजे करंज या गावाला. दिलदार मनाचा भारी नाव गाजे करंज या गावाला. असा लाल्या बैलवाला तो आमचा जयेश छकडेवाला. असा लाल्या बैलवाला तो जयेश थली फेमस झाला.
इथे आता जल्लोष बघा, त्यांना सुद्धा लावला आणि बैल गाडीत आहे.
असा लाल्या बैलवाला तो आमचा.
मंडळी, कशी वाटली ही व्हिडिओ? पूर्ण व्हिडिओ बघितली असेल तर नक्कीच तुम्हाला धमाल बघायला भेटली असेल, कारण बैलगाडा क्षेत्राचा ही धमाल फक्त शेतकरी वर्ग नक्कीच जाणू शकते आणि जो बैलगाडा शौकीन आहे तो अनुभवू शकते. तर अशीच धमाल असते बैलगाड्याची, एक जत्रा असते आणि एक कुंभ मेल्यासारखी पूर्ण गर्दी असते. यावेळी थोडी कमी होती कारण मधला वार होता. जेव्हा शनिवार रविवार असा वार असतो तेव्हा भरपूर गर्दी बघायला तुम्हाला भेटेल आणि मोठमोठ्या शर्यती बघायला भेटेल, कारण सर्व बैल गेले होते घाटावर, कारण घाटावर मोठा शर्यतींचा खेळ होता तो म्हणजे फॉर्च्युनरचा. त्यामध्ये बरेच जण विजयी झालेले आहेत. पहिला नंबर लखन सर्जा, सर्वांना काय बक्षीस भेटलेलं आहे. मथुरचा तिसरा नंबर आलेला आहे, बकासूर आणि सर्जा पंढरी शेठचा त्याचा चौथा नंबर आलेला आहे. अशा बरेच मोठमोठे नावाजलेले बैल ते सुद्धा तिकडे गेले होते, त्यामुळे इकडे शर्यतीला स बैल कमी होते आणि पब्लिकसुद्धा सगळी तिकडे होती. तर पुढे अजून असेच ब्लॉग येतील, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, कारण बैलगाडा क्षेत्राचा पहिलाच ब्लॉग आहे. अजून आपण जास्तीत जास्त बैलगाड्याच्या व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू शकतो. ही व्हिडिओ इथंच संपवतो. बाय बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चला.